रास्ता कहीं तन्हा कटे तो मुश्किल है, जहाँ भी जाऊँ ये लगता है तेरी महफिल है।
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
पुण्याची ओळख आता गायकांचे शहर अशी झाली असून सत्यशिव म्युझिक इव्हेंटच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सदाबहार हिंदी व मराठी चित्रपट गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पिंपरी चिंचवड शहराच्या सांस्कृतिक चित्रपट विभागाच्या अध्यक्षा, अभिनेत्री व गायिका शैला पाटील यांनी या भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे कार्याध्यक्ष अशोक जाधव हे होते. कमिशनर ऑफिसचे पोलीस आरिफ अत्तार यांच्या हस्ते मेघराज राजे भोसले यांचा सत्कार करण्यात आला. संध्याकाळच्या पुण्यातील ट्रॅफिक आणि जोरदार पावसातही रसिक प्रेक्षकांनी ठाकरे सभागृह फुल भरले होते. या प्रथम वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात पुण्यातील नामवंत गायकांनी आपल्या सुमधुर आवाजामध्ये एक से बढकर एक गीते सादर करून प्रेक्षकांना थिरकायला लावले.
ऐसा नहीं होता तो ऐसे शर्माती ना, मुझे आते देख सड़क पे भाग जाती ना. ऐसा नहीं होता तो ऐसे शर्माती ना, मुझे आते देख सड़क पे भाग जाती ना. जुल्फों के घूंघट में मुखड़ा छुपाती ना, छोटी सी उम्र में वो दाग तो लगाती ना. प्रेम का रोग पुराना पुराना पुराना, मैं जट यमला पगला दीवाना, हो रब्बा इतनी सी बात न जाना के ओ मैनू प्यार करती है, संडे उत्ते ओ मरदी है, के ओ मैनू प्यार करती है, संडे उत्ते ओ मरदी है, मैं जट यमला पगला दीवाना.
मिली है चांदनी जिनको ये उनकी अपनी किस्मत है, मुझे अपने मुकद्दर से, मुझे अपने मुकद्दर से फकत इतनी शिकायत है, मुझे टूटा हुआ कोई सितारा मिल गया होता, अगर तूफान नहीं आता, किनारा मिल गया होता।
मुझे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता।
निश्चितच गेली वर्षभर शैला पाटील मॅडम सत्यशिव इव्हेंटच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम सादर करतात. त्या पिंपरी चिंचवड शहराच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या अध्यक्षा पण आहेत. एक चांगल्या अभिनेत्री आहेत, गायिका आहेत. मी बऱ्याच वेळा त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला येतो. या वर्षभरात त्यांनी अनेक नवनवीन कलावंतांना एक स्टेज उपलब्ध करून दिलं आहे. आपण पाहतो की जर कलावंत फेमस असेल तर त्यांना संधी मिळतच असते, परंतु नवीन कलाकारांना किंवा गायकांना पर्टिक्युलर आपल्याला पुढं जायचं असेल तर त्यांना कुठलंही संधी मिळत नाही. तर अशा माध्यमातून कराओकेचे शो आयोजित करून ज्यांना इच्छा आहे, आवड आहे, तर अशा कलाकारांसाठी, गायकांसाठी त्या काम करतात. आमच्या अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, बालगंधर्व परिवार, पुण्यातील सर्व सांस्कृतिक संस्थांमध्ये त्या कार्यरत असतात. कलाकार, बॅकस्टेज कलावंत यांच्यासाठी काम करत असतात. मी त्यांच्या या इव्हेंटच्या संस्थेचा प्रथम वर्धापन दिनाच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असेच नवीन नवीन कलावंतांसाठी स्टेज मिळण्याचं काम भविष्यात घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you.
माझा परिचय, मी शैला चंद्रकांत पाटील, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष चित्रपट आणि सांस्कृतिक विभागाची, त्यानंतर अभिनेत्री आणि गायिका, ह्या सगळ्या म्हणजे करते गोष्टी. स्पेशालिटी वर्धापन दिन होता आणि सगळ्यांना छान गाता यावं, मस्त आनंद मिळावा, गाण्यामधून माणसाचं दुःख आणि सुख हे सगळं निघून जातं, त्यासाठी संगीत हा विषय मला खूप आवडतो. ॲक्च्युली मी ह्या क्षेत्रामध्ये नव्हते, मी फक्त आर्टिस्ट म्हणून होते, पण काही मैत्रिणीच्या मित्रांच्या खातीर मी यामध्ये आले. खूप छान झाला, सगळ्यांनी खूप छान साथ दिली म्हणून मी आज हे वर्ष पूर्ण केलं. मलाच नव्हतं माहिती, मी एकदाच फक्त कार्यक्रम घेणार होते, पण माझा पूर्ण वर्षभर कार्यक्रम छान झाला आणि इथून पुढं मी कायम दर महिन्याला चालू ठेवणारच आहे. सत्य ही शिव आहे, शिव ही सुंदर, सत्यम शिवम सुंदरम हे मला खूप आवडतं आहे आणि शिवावरती माझी खूप श्रद्धा आहे. आणि त्यानंतर माझ्या मुलाचं पण नाव एकाचं सत्यम आणि दुसऱ्याचं शिव आहे, त्याच्यामुळं सत्यम शिवम सुंदर म्हणजे सत्य शिव म्युझिक इव्हेंट हे नाव ठेवलेलं आहे मी.
अगर मिले पूछूंगा खुदाया, जिस्म मुझे दे मिट्टी का, शीशे सा दिल क्यों बनाया, और उस पे दिया फितरत की वो करता है मोहब्बत, वाह रे वाह तेरी कुदरत, वाह रे वाह तेरी कुदरत, उस पे दे दिया किस्मत, कभी है मिलन कभी फुरकत, कभी है मिलन कभी फुरकत है, यही क्या वो मोहब्बत, वाह रे वाह तेरी कुदरत। सिसक सिसक के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया, तो लुट गए, हाँ लुट गए, तो लुट गए हम तेरी मोहब्बत।
के अंधेरों के घेरे हैं बहुत साए, पर गम है यहाँ किसको आती है तो रात आए। हम रात के सीने में एक शम्मा जला देंगे, हाँ, तुम साथ हो जब अपने दुनिया को दिखा देंगे, हम मौत को जीने के अंदाज़ सिखा देंगे।
कहो ये गालों के अंगारे किसके लिए है, कहो कहो।
अजी तुम्हारे।
होठों पे ये शहद के धारे किसके लिए, बोलो बोलो.
अजी तुम्हारे.
शर्म कहाँ की, आओ गले लग जाओ जी, कब से खड़ा हूँ प्यासा प्यास बुझाओ जी, बुझाओ जी,
जाओ जी, बतलाओ जी.
ओ
बदनामी से डर लगता है, ये तो सोचो किस मुश्किल से वादा तो निभाया, ओ उसके राजा.
समझ गया मैं वही पुराना तेरा बहाना, देर से आना और ये कहना वादा तो निभाया, वादा तो निभाया.
ओ मेरे राजा,
ओ मेरी रानी.
भोला भाला चुप के डाका डाला, जाने तू कैसी मेहमान है, हाय अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह, अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह. डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा, इन पिए मैं तो गिरा, मैं तो गिरा, मैं तो गिरा. हाय अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह. हाय अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह. हाय अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह. हाय अल्लाह, सूरत आपकी सुभान अल्लाह.
एक कन्या कुमारी हमरे सूरत पे मर गई, हाय हाय हाय. एक मीठी कटारी हमरे दिल में उतर गई, हाय हाय. कैसी गोरी गोरी वो तीखी तीखी छोरी बाबा, कैसी गोरी गोरी वो तीखी तीखी छोरी, करके जोरा चोरी कर गई हमरे दिल की चोरी. मिली छोरी तो, मिली छोरी तो हुआ निहाल, छोरा गंगा किनारे वाला, छोरा गंगा किनारे वाला.
नमस्कार, मी प्रमोद कुलकर्णी, निवेदक आणि गायक, चिंचवडमध्ये असतो. शैला पाटील मॅडमचा आज सत्य शिव सुंदर हा पहिला वर्धापन निमित्त खूप सुंदर कार्यक्रम झाला. खूप चांगले प्रयत्न, पाहता पाहता कळालं नाही की वर्ष कधी गेलं आणि त्यांनी खरोखर पहिला खूप चांगला कार्यक्रम केला आणि असेच कार्यक्रम त्यांनी प्रत्येक महिन्यामध्ये करावेत अशी आमची इच्छा आहे. खूप पाऊस जरी असला तरी लोकांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, आपल्या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवला आणि शैला पाटील मॅम, आपलं खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी खूप सुंदर कार्यक्रम केला. असेच तुम्ही महिन्यामध्ये कार्यक्रम करावेत अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. प्रमोद कुलकर्णी, निवेदक, गायक, चिंचवड.
जय महाराष्ट्र. मी Anil Pawar, Goregaon film city vice president, कामगार युनियन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचा मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहे. मी शैला मॅडम यांना वर्धमान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशीच पुढं वाटचाल चालावी आणि नवीन नवीन गायकांना तुम्ही प्राधान्य द्यावं हीच विनंती करतो मॅडम यांना आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हर एक शय है मोहब्बत की नूर से रोशन, हर एक शय है मोहब्बत के नूर से रोशन, ये रोशनी जो न हो ज़िंदगी अधूरी है, रहे वफा में कोई हमसफर ज़रूरी है. ये रास्ता कहीं तन्हा कटे तो मुश्किल है। जहाँ भी जाऊँ ये लगता है तेरी महफिल है। तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है। Thank you very much.